मॉर्निंग मित्रांनो, आपली सकाळ झालेली आहे आता. आपण सगळं टेंट वगैरे सगळं काढलेलं आहे. आता आपण जरा चायची तयारी करतोय. आत्ताच जस्ट आपण चाय बनवायला ठेवले. इकडे पाहू शकता, अजय आपल्या चायवरती जरासं हातभार लावतोय. आणि आता चाय पिऊन झाल्यानंतर आपण थोड्याच वेळात प्रबळगडाच्या दिशेने पुढे चालायला निघू. तर आपण भेटूच पुढे चालताना. चला मित्रांनो, तर आपली आता चाय वगैरे पिऊन झाली आहे आणि आता आपण प्रबळगडच्या दिशेने वाटचाल पुढे चालवत आहे. तर आता आपण सुरू झालेलो आहे. इथून आपण मागच्या साईडला बघू शकता, हा कलावंतीन आहे आणि त्याच्याबरोबर बॅक साईडला आहे ना प्रबळगड आहे. तर आता आपण इथून जातोय. आपलं टेंट वगैरे सगळं काढून सगळं झालेलं आहे. मागाच्याप्रमाणे चहा वगैरे मस्त प्यायलो, आलं वगैरे टाकून कोरा चहा प्यायलो. दूध वगैरे काय दुधाची गरज नसते अशा वातावरणात आपल्याला. आता काय, आता आपण हळूहळू चालतोय, पुढे जाऊन बघूया आपणास आता काय बघायला भेटतं ते. नो, आता 8 वाजलेले आहेत आणि प्रबळ माचीपासून आता आपण सुरू केलेलं आहे. तर इथून आता आपली खऱ्या ट्रेकची सुरुवात झालेली आहे. कारण आता पूर्ण म्हणजे आजूबाजूला पूर्ण जंगल चालू होण्यास एकदम छोटा कच्चा रस्ता आहे. तिकडून आता आपण चालत जातो आहे आणि आजूबाजूला फक्त आता झाडे झुडपीच आहेत. तर असं म्हणजे कोण एकटं असेल तर मोस्टली थोडा कमी प्रवास करत जावा. जर तुमच्याबरोबर कोण असेल सोबतीला तर अजूनच चांगलं आहे, नाहीतर कधी म्हणजे असं खोण्याचा चान्सेस जरा जास्तच असतो. एकटे पडू नका फक्त, एवढंच सांगतो तुम्हाला. बघा, इथे बघू शकता, एकदम घनदाट अशी झाडी चालू झाली आणि आपण चालतोय चालतोय एकदम. आणि जरा आता गरमी पण कमी झाली आहे, डोक्यावरती काय ऊन वगैरे नाही आहे झाड झुडपांमुळे. ला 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 ला. अरे, तुम्हाला रस्ता दाखवतो मी.
आपला अजय पुढे चालतोय आणि आपण मागून ह्या रस्त्यामधून आपण बाहेर आलो. पूर्ण जंगलाचा जंगल टाईप छोटासा एकदम हलका फुलका रस्ता होता आणि परत आता एक सपाट मैदानात आलो आहे छोट्याशा, आणि तिकडून आता आपण आतमध्ये परत घुसणार आहे जंगलाच्या आतमध्ये. हे बघा, हा एक सपाट पट्टा लागतो हलकासा छोटासा एकदम. आपल्याला जायचं आहे इकडे वरती. पूर्ण मेहनतीने आपण पुढे आपली वाटचाल चालू ठेवतोय. चालत राहूया, चालत राहूया. आपले अजय साहेब पण पुढे जाऊन व्लॉग तयार करतात आणि तुम्हाला बघायला भेटेल की नीट तुम्ही जर दगडांवरती नीट बघितलं तर तुम्हाला प्रबळगडकडे जाण्याचा मार्ग तिकडे ॲरोनुसार तुम्हाला दिशा दाखवण्यात आली. मग कधी जर तुम्ही असाल तर ते बघूनच जावा, नाही तर असं भलतीकडेच जाण्याची भीती जरा जास्तच असते. फक्त तिकडे जरा लक्ष ठेवत जावा दगडां बिगडांमध्ये. तिकडे हे बघा, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तिकडे म्हणजे मार्क करून ठेवलं आहे ते. हे बघा, ह्या दगडावरती कसं मार्क करून ठेवलं आहे, ॲरो केलं आहे की ह्या दिशेने जावा. त्याचप्रकारे पुढे चालत राहा आपण. आतमध्ये चालत राहिल्यास तुम्हाला एकदम सिंगल लेन म्हणजे सिंगल सिंगल माणूस जाऊ शकतो एवढा फक्त रस्ता तुम्हाला बघायला भेटतो सिंगल पायवाटेनुसार. जर तुम्ही पावसात येत असाल तर जरा एकदम सांभाळून यावे, कारण पावसाळ्यात जेव्हा तुम्ही येतात तेव्हा जी झाडं झुडपं असतात ना ती परत पूर्ण वाढत जातात आणि झाडं झुडपं वाढत गेली ना तर तो जी जी कच्चा वाट असतो ना तो पूर्ण लपून जातो, म्हणजे तो पूर्ण झाकून जातो. मग त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही येतील तेव्हा फक्त नीट लक्ष देऊन यावे, बस एवढंच.
पाहू शकता, एकदम घनदाट जंगलातून पुढे चालतोय. तुम्हाला दिसत असेल माझ्या बॅकग्राऊंडला काय काय चालू आहे ते. चलो चलो. जरा इथे गरमी पण खूप कमी आहे, थोडंसं हलकं थंड थंड वाटतंय, पण दगडी खूप जरा जास्त आहेत. आमच्या दोघांच्या बॅगेला ना वजन असल्यामुळे आम्हाला आमची पाय एकदम छोटे छोटे पावलं टाकून चालायला लागतंय. चलो चलो.
आणि हा तुम्हाला अजून मी सांगतो, जर तुम्ही नाईट ट्रेकचा प्लॅन करून येत असाल, म्हणजे स्वतःहून तुम्ही टेंट वगैरे आणत असाल, तर तुम्ही नीट जागा बघून टेंट वगैरे बांधावा. एकदम प्रॉपर ठिकाणी टेंट बांधा, जिकडे जास्त हवा पण नसेल, नॉर्मल हवा असेल आणि जिकडे तुम्ही नॉर्मल चूल वगैरे पेटवली तर ती विझण्याची शक्यता कमी असेल, अशा ठिकाणीच तुम्ही टेंट बांधा. मित्रांनो, तुम्ही इथून वरत्या वरत्या दिशेने आलात, जरासं इकडे एक शेवटचं तुम्हाला दुकान पाहायला भेटेल. तिकडून आहे ना एक वरच्या साईडला रस्ता जातो, तर तो रस्ता बंद आहे कारण वरतून दगडी वगैरे कोसळल्यात. इकडे मार्क पण लावला आहे, तुम्हाला दिसू शकतो, दिसतोय ना? हा, तर हा मार्क लावला आहे, इकडून रस्ता बंद आहे, तर तुम्हाला ह्या साईडने ह्या दिशेने जायचं आहे, ह्या दिशेला मार्क लावला आहे. पण सहजासहजी जर पावसाळ्यात तुम्ही आलात कधी केव्हा आलात तर मार्क तर तुम्हाला दिसलंच असं नाही. तरीही जर तुम्ही ह्या अशा शेवटच्या दुकानापर्यंत आला किंवा ह्या रस्त्याला तुम्ही लागलात ना, तर नक्कीच तुम्ही आसपास जर कोण असेल त्याला कन्फर्म विचारून घ्या आणि ह्या दिशेने जावा, पुढे वाटचाल करा. पुढे चालत राहिला ना वरच्या दिशेने असा सुंदर असा नजारा बघायला भेटतो. आणि तो तिकडे समोर दिसतोय तो कलावंतीन आहे, तो पण भारी आहे, एक नंबर आहे तो पण. तिकडे कलावंतीनला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला एकदम शेवटच्या क्षणाला आहे ना तुम्हाला रोपची गरज भासते. तर विदाऊट रोप कलावंतीनला तुम्ही येऊ नका, म्हणजे जर स्वतःहून तुम्ही येणार असताल तर तुम्ही विदाऊट रोप येऊ नका. माझ्यामध्ये तरी आपण प्रबळगडच्या शेवटच्या टोकाला आहे. हा I think शेवटचा पॅच आहे माझ्या मते. तर हा प्रबळगड आहे ना, मला तरी कलावंतींपेक्षा जरा जास्तच थार आहे. हे बघा, शेवटचा पॅच वाटतोय. शेवटचा पॅच कंप्लीट करून मी तुम्हाला सरळ प्रबळ गडावरती भेटतो. ओके.
तो शेवटचा जो पॅच होता, जो सरळ दगडांसारखा होता, तो पूर्ण केला आपण आणि आता आपल्याला सरळ रस्ता लागलेला आहे. तर आता सरळ रस्ता आपण चालतोय. पुढे जाऊन आपल्याला आपण अशा ठिकाणी पोचू की जिकडून आपल्याला समोर कलावंतीन दुर्ग दिसेल. दोघांचं जे टोक आहे ना, त्या टोकेला आपण पोचू. आता लवकरच जाऊया.
चालूया.
आता पोचणार आहोत सरळ पट्ट्यातून, म्हणजे सरळ रस्ता लागलाय ते ते फक्त चालतोय. लाल माती भेटली आपल्याला. दगडांचा पूर्ण रस्ता संपलाय, फक्त असं झाडं झुडपं आहेत, ते पण वरचं सगळं डोंगर असतं ना त्याच्यावरती सगळं झाडं झुडपं आहेत. तर आता आपण लवकरच पोचू जिकडून आपल्याला समोर कलावंतीण दुर्ग दिसेल. आता प्रबळगड दुर्ग ह्याच्या टोकाला आपण जातोय. आणि ह्या आता नॉर्मल जे घनदाट झाडी होती त्याच्यातून आता आपण पूर्णपणे बाहेर आलोय. आपल्याला डोक्यावरती आता सूर्य दिसतोय, बघू शकता मला किती ऊन लागतंय. आणि आता चालतोय, पूर्ण सरळ पट्टा आहे, मैदानासारखं आहे हलकं. चालतोय चालतोय आपण.
कलावंतीण दुर्ग लवकरच आपल्याला दिसेल. बघू शकता माझ्या मागे आणि हे माझ्या पुढे. इकडून येते आपण. 2-3 मिनटं आता पडलो असतो. 2-3 मिनटं पण नाही, आपल्या समोरच आहे. कुठं? वा, अति सुंदर. पोचतोय आपण, तुम्हाला दाखवतो. हे आहे आपलं प्रबळगड आणि ते आपल्याला दिसतंय.
तो कलावंतीनला आपण जाऊन आलोय, पण त्याची व्हिडिओ वगैरे काही आपल्याला बनवायला भेटलं नाही, किंवा त्या टायमाला खरं तर आपल्याकडे चांगला फोन आणि आपल्याकडे बाकीच्या गोष्टी नव्हत्या, त्या कारणाने आपण परत एकदा जाऊच तिकडे, ती व्हिडिओ आपण परत बनवूच. बघा पाहू शकता.
तर मित्रांनो, आपण तिकडून आता दुर्गाच्या टोकावरून इकडे थोडं पुढे चालत आलो आहे. दुसऱ्या दिशेला एक वाडा बघायला भेटतो आपल्याला. तिकडे आपण आलेलो आहे. तिकडे वरती पाटी लिहिली, त्या पाटीवरती लिहिण्यात गेलं आहे की राजवाडा म्हणून,
मी बनवतो बनवतो.
राजवाडा म्हणून. तर आपण बघू शकतो. इकडे आपण बघूया काय कसं आहे ते राजवाडा.
माझी झाल्यावर तुझी पूर्ण बनव, समजलं?
आपण चार बाजूनी बघून येऊया. काय ह्या साईडला पण सेमच आहे. अशा घनदाट जाळीमध्ये, झाडाझुडपामध्ये हे राजवाडे आहेत. आपलं प्रबळगड दुर्ग ट्रेक पूर्णपणे इथे झालेलं आहे सगळं. आपण आता राजवाडा वगैरे पूर्णपणे केलेला आहे. राजवाड्याच्या इथपर्यंत आपण आलेलो आहोत आणि आपण जिथून आपल्याला कलावंतीण दुर्ग समोर दिसतो तिकडे पण आपण जाऊन आलेलो आहोत. तर आता आपण खाली जायला प्रस्थान करतो. खाली जाऊया आणि आपण आपल्या मुंबईच्या दिशेने निघूया. पण आपली गाडी जिथे होती त्या ठिकाणी आता आपण पोचलेलो आहे. आपण प्रबळगड हे पूर्णपणे फिरून घेतलेलं आहे. आताचे 1 वाजला आहे. ह्या दुपारमध्ये आम्ही आता जस्ट खाली आलो आहे आणि आता आम्ही मुंबईच्या दिशेने प्रस्थान करू. आपल्याला माझा ब्लॉग नक्कीच आवडला असेल, नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.